कारदगा येथे दिनांक 4 जानेवारी रोजी 8वे कन्नड साहित्य संमेलन. कारदगा येथील कन्नड ಬಳಗ आयोजित 8वे कन्नड साहित्य संमेलन रविवारी दिनांक 4 जानेवारी रोजी साहित्यिक डॉक्टर बसवराज जंगजप्पी यांच्या अध्यक्षतेखाली तर कन्नड अभिनेता रमेश भट यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार असल्याची माहिती राजू खिचडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुढे म्हणाले, त्या दिवशी सकाळी 8 वाजता ध्वजारोहण, भुवनेश्वरी पूजन, ग्रंथपूजन, कुंभमेळा, भुवनेश्वरी मिरवणूक पूजन राजेंद्र वडर यांच्या हस्ते होईल. 10:30 वाजता उद्घाटन आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या हस्ते, सरस्वती प्रतिमा पूजन आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या हस्ते होणार आहे. दीपप्रज्वलन आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषद सदस्य चन्नराज हट्टीहोळ्ळी, ग्रंथपूजन उत्तम पाटील तर सन्मान अण्णासाहेब आवले यांच्या हस्ते होणार आहे. कैलासवासी शेवंता मुरापट्टे व्यासपीठ उद्घाटन डॉक्टर अभिनंदन मुरापट्टे तर कैलासवासी मोहन मेळवंकी सभामंडपाचे उद्घाटन सौ श्री रतन मेळवंकी यांच्या हस्ते. यावेळी संपादना महास्वामी, अमरेश्वर महाराज, शिवप्रसाद महाराज, दरीखान महाराज यांचे दिव्य सानिध्य आहे. स्वागत अध्यक्षा ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून वीरकुमार पाटील, लक्ष्मणराव चिंगळे, मृणाल हेब्बाळकर, आमदार राहुल आवाडे, सुभाष जोशी, गणपतराव पाटील, महादेव तलवार व विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दुपारी 12:30 वाजता चर्चासत्र होणार आहे. वचन व अभंग साहित्यावर डॉक्टर रामकृष्ण मराठे यांचे व्याख्यान. अध्यक्षस्थानी PG Keppannavar असून प्रमुख उपस्थिती सुप्रिया जडगे, विद्यावती भजंत्री आहेत. 2 वाजून 30 मिनिटांनी बेळगाव येथील शिशिर जोशी यांच्या अध्यक्षतेखाली काव्यवाचन कार्यक्रम. सायंकाळी 5 वाजता कन्नड संमेलनाचा समारोप SY Hanchi यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर सुप्रभा बंडोरे यांचा संगीत कार्यक्रम. पत्रकार परिषदला माणिक चनगडे, संजय गावडे, सुभाष ठकाणे, महावीर पाटील, बाळासाहेब नाडगे, महादेव डांगे, संजय गावडे, वीरेंद्र खोत, तुकाराम गावडे, किरण सदलगे, शकुंतला कमते, निर्मला बागे आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
ಕನ್ನಡ ಬಳಗ ಸಂಘ ಕಾರವಾರದ ಪರವಾಗಿ ಗಡಿಗ ಗ್ರಾಮ ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಇದೇ ದಿನಾಂಕ 4/1/2026ರಂದು 8ನೆಯ ಕನ್ನಡ ಸಾಹಿತ್ಯ ಸಮ್ಮೇಳನ ಕಾರವಾರ ಗ್ರಾಮದ DS Nadge ಪದವಿ ಪೂರ್ವ ಮಹಾವಿದ್ಯಾಲಯದ ಆವರಣದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯವನ್ನು ಚಿಂಚಣಿಯ ಶ್ರೀಗಳು, ಚಿಕ್ಕುಡಿಯ ಶ್ರೀಗಳು, ಕೋಲ್ಗುಡ್ಡದ ಶ್ರೀಗಳು, ಸದಲಗದ ಶ್ರೀಗಳು, ಜೊತೆಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಸರ್ವಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಹಿರಿಯ ಸಾಹಿತಿಗಳು ಹಾಗೂ ಸಾಹಿತ್ಯ ಪ್ರೇಮಿಗಳಾದಂಥ ಬಸವರಾಜ್ ಜಜ್ಜಂಪಿ ಸರ್ ಇವರ ಸರ್ವಾಧ್ಯಕ್ಷೆಯಲ್ಲಿ ಈ 8ನೆಯ ಸಮಾವೇಶವನ್ನು ನಡೀತಾ ಇದೆ. ಮುಂಜಾನೆ 8 ಗಂಟೆಗೆ ಧ್ವಜಾರೋಹಣ, ಭುವನೇಶ್ವರಿ ದೇವಿ ಪೂಜೆ, ಮೆರವಣಿಗೆ, ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣ ಪ್ರತಿಮೆ ಪೂಜೆ, ಆನೆ, ಕುದುರೆ, ಒಂಟೆ, ವಿವಿಧ ಕಲಾ ತಂಡಗಳಿಂದ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಕಾರಂಗದಿಂದ ಮೆರವಣಿಗೆ ಪ್ರಾರಂಭವಾಗಿ ಊರಿನ ಪ್ರಮುಖ ಬೀದಿಗಳಲ್ಲಿ ಮೆರವಣಿಗೆ ಮಾಡುತ್ತಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಸ್ಥಳವಾದಂಥ DS Nadge ಪದವಿ ಪೂರ್ವ ಮಹಾವಿದ್ಯಾಲಯದ ಆವರಣದಲ್ಲಿ ಸರಿಯಾಗಿ 11 ಗಂಟೆಗೆ ಬಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಉದ್ಘಾಟನೆ ನಡೀತಾ ಇದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ.